नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
पाकिस्तानात संबंध असलेल्या व्हॉट्सअॅप चॅटिंग प्रकरणात सुरत येथे गुन्हा दाखल असलेल्या गंभीर गुन्ह्यात नरसीतील दोन तरुणांचा सहभाग असल्याचा संशय असून यातील एकास सुरत पोलिसांकडून चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले असून या प्रकरणाने नरसी नायगाव परिसरात खळबळ उडाली असून अशा प्रकरणात याबाबत सविस्तर वृत्त असे की पाकिस्तानच्या व्हॉट्सअॅप ग्रुपवर देशविरोधी विघातक चॅटिंग करून कट केल्याप्रकरणी गुजरातमधील सुरत येथे दाखल असलेल्या गुन्ह्यात नरसी येथील तरुणांचा सहभाग असल्याचे दिसून आल्याने सुरत गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने रविवारी सकाळी त्यांची झाडाझडती घेतली. यावेळी एकाला नोटीस देऊन सोडून दिले तर दुसऱ्याला चौकशीसाठी ताब्यात घेतले. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक माहिती घेतली असता जैश बाबा राजपूत नावाचा व्हॉट्सअॅप ग्रुप पाकिस्तानातील असून हा ग्रुप विकास व सरफराज चालवत होते. त्यांनी सनातन संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपदेश राणा, हैदराबादचे हिंदुत्ववादी नेते राजसिंग, वृत्तवाहिनीचे संपादक सुरेश आणि नुपूर शर्मा यांना जीवे मारण्याची धमकी देऊन हिंदू विरुद्ध भडकवण्याचे प्रकार केले आहेत. तसेच परदेशातून शस्त्रे आयात करण्याच्या चॅटिंग्स सापडल्या आहेत. त्यामुळे स्टेशन DCB यांनी सुरत येथे 2024 15 3A भारतीय दंडविधी सहकलम 467, 468, 471, 120B, 66D, 67, 67A IT ॲक्टनुसार गुन्हा नोंद करण्यात आला. या गंभीर गुन्ह्याच्या सुरत अन्वेषण विभागाने तपास घेतल्यानंतर आरोपी व व्हॉट्सअॅप ग्रुपच्या मधील तपासणी केली गेली आणि यामध्ये नरसी तालुका नायगाव येथील शेख शकील सत्तार हा सहभागी आढळून आला. त्यामुळे सुरत गुन्हे शाखेचे पथकाने रविवारी कारवाईबाबत कमालीची गुप्तता ठेवत नरसी शहर गाठले. यावेळी त्यांच्यासोबत नांदेड स्थानिक गुन्हे शाखेचे काही कर्मचारी उपस्थित होते. शेख शकील शेख सत्तार, वय 18 वर्ष, यास नरसी चौकीत बोलावण्यात आले. त्याचबरोबर त्याचा अन्य एका मित्रालाही हजर करण्यात आले. या प्रकरणी सुरत गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी दोघांची चौकशी केली. यावेळी शेख शकीलच्या मित्राला नोटीस देऊन सोडण्यात आले, तर पुढील चौकशीसाठी शेख शकील शेख सत्तार यास ताब्यात घेण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. शिवाजी पांचाळ, तरणीकर, नांदेड.
सुरतची एक क्राईम ब्रांचची टीम इकडे आली होती नांदेडला आणि एक जॉईंट ऑपरेशन म्हणून एजन्सी सुरतची टीम आणि नांदेड पोलीस हा नरसीमध्ये एक 18-19 वर्षचे मुलगा आहे, त्यांना डिटेन करून सुरत गेलेला आहे आणि तिकडे पुढील तपास होईल. हा एक गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये काही एक संशय होता की इंटरनॅशनल एक अँटी नॅशनल ॲक्टिव्हिटीज चालू आहे आणि काहीतरी कॉन्स्पिरसी चालू आहे, तो त्यामुळे ते अटक झालेली आहे. आणि आणखी त्यामध्ये 3-4 आरोपी आहे जे वेगवेगळ्या स्टेटमध्ये अटक झालेला आहे. नांदेडमध्ये सुद्धा नरसी मध्ये एक आरोपी होता, ते एक जॉईंट ऑपरेशन मध्ये अटक झालेला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.